AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने नामपुर येथील बसस्थानकाजवळील मुख्य रस्त्यावर पाणी वाहण्यास जागा नसल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. दोन वर्षांपूर्वी या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले, तेव्हा रस्त्याचे काम करताना भविष्यातला कुठलाही विचार न करता संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांनी रस्त्याला उतार न करता काम करून मोकळे झाले. परंतु आज त्याचा त्रास स्थानिक व्यावसायिकांना सहन करावा लागत असून जास्त पाणी आल्यास दुकानांमध्ये पाणी जात असल्याने व्यापाऱ्यांना रस्त्यावर झाडू मारून पाणी काढण्याची वेळ येत आहे. या ठिकाणी नावाला पाईप गटार तयार करण्यात आली असून या गटारीतून पाणी निघू शकत नाही. गटारीत माती जाऊन ती पाईप गटार बंद झाली आहे. या परिसरातील सर्व पाणी वेगवेगळ्या मार्गाने बसस्थानकाच्या परिसरात असलेल्या दत्त मंदिराजवळ जाते. यात पाण्याने दत्त मंदिराला वेढा घातला आहे. यामुळे मंदिराला धोका निर्माण झाला आहे. याच रस्त्याला एक जुनी गटार असून ती काही कारणास्तव ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्च करून देखील बंद करण्यात आली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने यावर लवकरात लवकर मार्ग काढावा, अन्यथा सर्व व्यापाऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
बसस्टँडजवळील मेन रोडवर आम्ही सर्व व्यापारी बंधू यांची दुकानं आहेत. तर या रस्त्यावर गेल्या दोन वर्षापूर्वी काँक्रिटीकरण करण्यात आले आहे, परंतु या रस्त्यावरील पाणी निघण्यासाठी जो उतार पाहिजे तो उतार नाही. परत इथे पाणी निघण्यासाठी गटार नाही. भूमिगत गटार केलेली आहे, परंतु अत्यंत छोटे पाईप टाकले गेल्यामुळे त्या पाईपांमधून पावसाचे पाणी पास होत नाही. हे पाईप माती धूळ मातीने याच्या आधीच पॅक झालेले आहेत. संबंधित ठेकेदारांच्या नाकर्तेपणामुळे किंवा या येथील रस्ता बनवणाऱ्या इंजिनियरांच्या नाकर्तेपणामुळे येथील व्यापाऱ्यांना पावसामध्ये मोठा त्रास सहन करावा लागतो. पावसाचे पाणी अक्षरशः दुकानांमध्ये घुसते, नुकसान होते. हे दरवेळेच आहे. आता बसस्टँडच्या या रस्त्यावरील पाणी बसस्टँडमध्ये छोट्या नालीने जात आहे. या बसस्टँडमधील दत्त मंदिर हे पूर्णतः जलमय झालेले आहे. तर ह्या रस्त्याच्या साईडने म्हणजे ललकार हॉटेलच्या बॅक साईडने एक मोठी गटार होती, तर ती गटार ग्रामपंचायतीने बुजून टाकलेली आहे. जरी बसस्टँडच्या हद्दीत असेल तरी गटारीला कोणी विरोध करू शकत नाही. हे गटार बुजून टाकल्यामुळे लाखो रुपये खर्च करून बनवलेली गटार बुजून टाकल्यामुळे पावसाचे पाणी अक्षरशः नालीमधून बसस्टँडच्या आवारात जाते, दुकानांमध्ये घुसते. आता दत्त मंदिराचा मंदिराचा परिसर पूर्ण जलमय झालेला आहे.